शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामे चालू आहेत आणि त्या विकास कामाच्या संदर्भात नगरसेवकांना काही सुचवायचं असेल त्याच्या दर्जेबाबत, त्याचबरोबर नवीन कामं काही सुचवायचं असेल त्याच्या बाबतीत एक आपली इथं साधक बाधक चर्चा झाली. मी खाली सीओच्या केबिनमध्ये बसलो होतो, कारण काही किचकट इश्यूज होते आपल्या शहराच्या बाबतीत, ते पुढं उद्भवू नये याच्याकरता ठराविक लोकांनाच मी पहिलं घेऊन बसलो होतो. नंतर आपल्या सगळ्यांसमोर इथं चर्चा करण्यासाठी मी आलेलो आहे. मला जाणीवपूर्वक नगरपालिकेचे सीओ आणि त्यांच्या सर्व प्रशासकीय टीमला मी सांगू इच्छितो की तुम्ही अत्यंत चांगलं काम करतात, पण हे चांगलं काम करत असताना लोकांमधून निवडून आलेले जे लोकप्रतिनिधी आहेत, जे माजी झाले, आत्ताची लगतची बॉडी असेल तर त्याच्या आधीची बॉडी असेल, त्यांचं मत काय आहे लोकांच्या प्रती किंवा लोकांच्या मनातलं जे काही जे मांडतात, कारण सर्वसामान्य लोक इथे येत नाही, तो त्यांच्यापाशी जातो, त्या पदाधिकाऱ्याशी पशी बोलतात, पत्रकारांना सांगतात. हे जे लोक सांगतात ते लोकांचा व्हॉइस असतो आणि त्याच्यामुळं ते ऐकून त्याच्यामध्ये सुसूत्रता कशी आणता येईल हे करण्याचं काम तुम्ही सर्वांनी ते पाहिलं पाहिजे. नसलच लोकप्रतिनिधी आणि प्रशासकाने सगळं जर हाकायचं असेल तर या लोकशाहीला काय अर्थ नाही. लोकप्रतिनिधी हे वेगळे वेगळे कायदे करण्यासाठी, निर्णय घेण्यासाठी असतो. प्रशासकांनी ते व्यवस्थितपणे राबवून लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून काम करायचं असतं. मी तुम्हाला कोणाला काही नावउमेद करणार नाही, तुमच्या पाठीमागं कायम बळच उभं केलेलं आहे, पण आपण जे काम करतो ते लोकांना जर त्याच्यामध्ये समाधान नसेल तर हे काम करण्यामध्ये काही अर्थ नाही. लोकांच्या हितातच तुम्ही काम करता, पण त्यांना समाधान अधिकचं प्राप्त होण्यासाठी लोकांबरोबरचा संवाद आणि लोकांना जे अपेक्षित आहे ते करणं गेलं पाहिजे. शेवटी लोकांनी पण, सर्वसामान्य लोकांनी काही करायला लागला तर ते पण ॲक्सेप्ट करता कामा नये. एक junnar शहराचा एक वेगळा इतिहास आहे. हा junnar शहर सर्व जाती धर्मातल्या लोकांना एकत्रित घेऊन पुढे जाणारा शहर आहे. अनेक राजकीय पक्षाचे नेते मंडळी काम करतात, पण त्यांचा वाद हा सर्वसामान्य नागरिकांना त्याची हे बसणार नाही, झळा सोसायला लागणार नाही किंवा नुकसान होणार नाही, याचं तारतम्य असणारी इथल्या नगरपालिकेची बॉडी असेल किंवा इतर आमदार किंवा इतर जे मागचे लोकप्रतिनिधी असतात ते करताना पाहायला मिळतात. म्हणून आजच्या मीटिंगमध्ये वेगळ्या वेगळ्या गोष्टींवर चर्चा झाली, ज्यामध्ये प्रामुख्याने वित्त आयोगाचे पैसे गव्हर्नमेंटचे जे नगरपालिकेला प्राप्त व्हायचे ते त्यासाठी मी निश्चित प्रकारे ते प्रयत्न करेन. अनेक स्मशानभूमी आणि दफनभूमीचे काम आपण करतोय, तिथले छोटे छोटे इश्यूज आहेत, विशेषतः ड्रेनेज लाईन्सचे, त्याचबरोबर तिथल्या दर्जे बाबतीत, त्याचबरोबर अजूनही काही लोकांचं काही काही ठिकाणी हायमास्कच्या युनिट बसवण्यासाठीची मागणी आहे.
तर नगरसेवक आणि ते जे जे रिक्वेस्ट करतील, आपण एक सेंटर पॉईंट म्हणून ज्याला जिथं जिथं हायमास बसवायचे असतील प्राधान्याने, कारण सगळेच एकदम होणार नाही, ते भोळे साहेबांकडे तुम्ही त्याची डिमांड करा. भोळे साहेबांकडून मी ती चर्चा करून त्यातून आपल्याला किती मॅक्सिमम करता येईल ते करण्याचा प्रयत्न करू. पावसाळ्यापूर्वी गटरचे कामं जिथं जिथं पाणी साचून ते तुंबण्याची शक्यता आहे असे स्पॉट्स तुम्ही प्रशासनाच्या माध्यमातून आयडेंटिफाय करा किंवा हे लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्याकडे सांगतील, त्याच्यावर दक्ष राहून येत्या हे 7 दिवसामध्ये ते पूर्ण करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जिथे जिथे स्ट्रीट लाईट्स बंद आहेत, मुख्य रस्त्याचे असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशीच्या तिकडे जे लाईटिंग करायचे आहेत ते असतील किंवा नवीन आता वेश निर्माण केलेले आहेत तिथल्या नवीन मोठ्या रोडला निर्माण करणारे जे स्ट्रीट लाईट्स असतील याची एक यादी करा. जुने बंद पडले त्याचा मेंटेनन्स तर कराच, पण नवीन जे डिमांड आहे की आपल्याला जे करायचे आता आपली चर्चा झाली त्याच्यानुसार ते द्या की जेणेकरून आपले होईल. जे भटके कुत्रे आहेत त्यांचा बंदोबस्त करण्याचा जो प्लॅन नगरपालिकेच्या माध्यमातून केला जातोय त्याला अधिक जलद गतीने आणि गांभीर्याने घेऊन तो पुढे नेणं हे गरजेचं आहे. आपल्या मीटिंगमध्ये जी चर्चा झाली त्याच्यानुसार आपल्याला पुढे जाणं गरजेचं आहे. भाजी बाजारमध्ये जे विक्रेते बसतात ते काय फक्त junnar शहराच्या नाही आहे, तालुक्यातल्या आजूबाजूच्या परिसरातील लोक येऊन बसतात. त्याच्यात एक सुसूत्रता आली पाहिजे. मेन एक नंबर म्हणजे एक तर धान्य बाजार शंकरपुरा पेठ तिथला जो एरिया आहे तिथं खूपच अनागोंदी झालेली आहे, ज्यामध्ये आपल्याला सुसूत्रता आणावं लागेल. तिथं गाड्या पास होतील, मोठ्या गाड्या टर्न करतील असं तिथं लाईन आखून त्यांना सूचना दिली पाहिजे. काही काही संकुलाच्या समोर अनधिकृतपणाने तिथलेच व्यावसायिक असतील किंवा बिल्डिंगचे मालक असतील ते हातगाडीवाल्यांना तिथं उभे केले, त्यांनी काही हातगाडीवाल्यांनी ते इतकी तिथं जागा रस्त्यावरची व्याप्त केलेली आहे की ज्याच्यामुळं लोकांना येण्या जाण्याला त्रास होतो. असे सगळे हातगाडे असतील किंवा भाजीवाले ते नोटिफाय करून कुठले कुठले तिथे ठेवायचे, कुठले काढायचे, ह्या सगळ्या गोष्टी करून तिथं सुसूत्रता आणली पाहिजे. अजूनही जो मुख्य रस्त्यावर नगरपालिकेच्या जागेमध्ये जो भाजी मंडई बसायची ती आता फुटपाथवर बसत आहे. आता फुटपाथ आपल्याला मोकळे करायचे, कुठून खालपासून तर वरपर्यंत लोकांना येण्या जाण्यासाठी शाळेतले मुलं, तर ते भाजीवाले जे आहेत, आम्ही नगर मार्केट कमिटीच्या सभापती आणि त्यांच्या सचिवाशी बोललेलो आहे. त्यांचा मार्केट कमिटीचा ग्रीन झोन आहे, तिथं ते भाजी बाजार ते शिफ्ट करण्याचं प्रोसेसमध्ये आहे. अडचण अशी आहे की रोज नवीन कोणतरी येत आहे आणि तिथं ते हे करतं, त्याला थोडंसं बंधन घालावं लागणार. आणि नवीन आल्यानंतर परत तो सामावून घ्यायचा का नाही त्याच्यावर त्यांची चर्चा चालू आहे. तर नगरपालिकेच्या मार्केट कमिटीच्या सभापतीने त्यांची जी बॉडी आहे त्याच्यात ती चर्चा करून ते ठरवतात ते काय आपल्याला करायचं. म्हणून काही दिवसामध्ये ते भाजीवाले जे फुटपाथवर बसतात त्यांना एखाद्या ठिकाणी शिफ्ट करण्याचं आपलं निश्चित प्रकारे काम चालू आहे. अनेक ठिकाणी जिथे जिथे हाय मास बसवायच्या तिथं गोष्टी मी आता मगाशी सांगितलेलं आहे. आता पावसाळा असल्यामुळं साथीचे आजार वाढण्याची शक्यता आहे. फॉगिंग त्याची फ्रिक्वेन्सी वाढवली पाहिजे. प्रत्येक 8 दिवसाला त्या एरियामध्ये फॉगिंग झाली पाहिजे, म्हणजे ते फॉगर्स वाढवले पाहिजे, त्याच्यावर काम करण्याची संख्या वाढवली गेली पाहिजे. त्याचबरोबर मेन विषय अनेक दिवसापासूनचा सांगितला गेला की पद्मावती तलावाचं आपण रिनोव्हेशन करतोय, सुशोभीकरण करतोय, तिथेही काही अतिक्रमणं झालेली अशी निदर्शनास आलेली आहे. तर ते अतिक्रमणं जी झाली असेल त्याची मोजणी केली नसेल तर जलद गतीने मोजणी करून त्यांना नोटीस इश्यू करून ते अतिक्रमण सगळे बाजूला काढा. त्याचबरोबर पद्मावती तलावाच्या तिथल्या सुशोभीकरणासाठी जे जे आत्ता मीटिंगमध्ये चर्चा झाली सगळे पॉईंट्स इन्क्लूड करून त्याच्यातून आपण कसं अधिक जलद गतीने करू शकतो आपण ते करू. सरकार कोणाचं जरी असलं तरी junnar नगरपालिकेला पैसे कमी पडणार नाही. तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून हे आत्ता आपण सिद्ध केले. अजूनही मी तुम्हाला सांगतो की येत्या 2 महिन्यामध्ये भरपूर पैसे आपण नगरपालिकेला आणणार आहे. आपण या junnar शहरातल्या प्रत्येक मंदिर असतील, हिंदू धर्माचे असतील, नाहीतर मुस्लिम समाजातले मस्जिद किंवा त्यांचे प्रार्थनास्थळ असतील काय असतील, त्यांना भरभरून निधी आणलेला आहे. यापूर्वी कालावधीत नगरपालिका क्षेत्र शासनाला जर खर्च करायचा असला पैसे तर ती जागा नगरपालिकेच्या नावावर करायला लागायची. पण अनेक देवस्थानाचे ट्रस्ट किंवा तिथले मस्जिद असतील ते लोक काय तयार नाही व्हायचे, आपली जागा कशाला त्यांच्या नावावर करायची. पण आता त्याला एक बगल थोडीशी आपण काहीतरी काढली, त्याचा मार्ग अजितदादा पवार साहेबांनी काढला आणि कोट्यवधीचा रुपयाचा निधी आपण या सगळ्या स्थळांवर खर्च करू शकतो. अजून एक बऱ्याच जणांची डिमांड आहे, आता रोकडे मारुतीच्या परिसराचा कॅम्पस पण डेव्हलप करा असं इथं काजळे साहेबांनी सांगितलं. त्यांनी त्याचा प्लॅन आणलेला आहे. प्लॅन तर मोठा आहे, म्हणजे 1 कोटी रुपये लागतील, एवढा नाही, पण मी आत्ताचे जे निधी येतील ते 25 लाख रुपयाचा निधी त्यासाठी निश्चित प्रकारे देईल.
अजूनही आपल्या शहरातल्या अशा काही जागा आहेत, जसं फिरोजभाईंनी इथं सांगितलं की काही क्रीडांगणाच्या जागा आहेत, तिथं त्याचं क्रीडांगण म्हणून यूज नसेल होत किंवा त्या आरक्षणाच्या बाबतीत आपल्याला तुमच्या नगरपालिकेचे शामरावच्या नेतृत्वाखाली जी बॉडी चालत होती तिथं पण तुमच्या बऱ्याचशा ठराव किंवा चर्चा कशा पद्धतीने पुढं जायचं आहे याची मला कल्पना आहे. पण ते खूप किचकट प्रक्रिया आहे की आता काही लगेच त्याच्यामधून सुसूत्रता होऊन सुटेल असं पण नाही, तर त्यातून काय मार्ग काढायचा तो आपण बघू. त्याचबरोबर स्विमिंग पूल आणि जिम्नॅशियम हॉल तो जो बेनके साहेबांच्या कालावधीमध्ये आपण तो बांधला, खूप जास्तीचा मेंटेनन्सचा खर्च आणि रनिंग कॉस्ट खूप असल्यामुळं तो काही फिजिबल झाला नाही. याचा अनुभव आपल्या पाठीशी आहे, म्हणून तो अल्प दरात junnar शहरातल्या नागरिकांना कसा आपला खुला करता येईल किंवा जो तिथं ते चालवणार आहे त्याला कमीत कमी काहीतरी सोलरचा युनिट उभा करून लाईट बिल तर येणार नाही किंवा अजूनही नगरपालिका स्वतः जर चालवलं एखाद्याला ठेकेदाराला देण्यापेक्षा तर त्यातून आपल्याला ते नॉर्म्स शिथिल करता येईल, म्हणजे भाड्याचे याचे त्याचे हे जर आपण केलं तर त्यातून जरा चांगली पद्धतीने आपण पुढे जाऊ. तिथे मला काल खाली मीटिंगमध्ये CO साहेबांनी सांगितलं की स्विमिंग पूल परिसर आणि ते जिम्नॅजियमच्या रिनोव्हेशनसाठी आम्हाला 1 कोटी रुपये द्या, आम्ही तिथं ते बांधतो. तर निश्चितच सरकारच्या माध्यमातून तुम्हाला आत्ता जो फंड येईल त्याच्यामध्ये त्या परिसरासाठी 1 कोटी रुपयाचा निधी हा दिला जाईल. अजूनही इतर छोटे मोठे कामांचे रस्त्यांचे माझ्याकडे काही मागण्या आल्यात, तिथं सर्वसामान्य नागरिकांच्या मनात जे काही म्हणणं असेल ते तुम्ही निश्चित प्रकारे द्या. जे कायदेशीर बाबीत बसून त्याच्यासाठी आपण निधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू. आपल्याला माहीतच आहे की junnar शहर हे आता वाढत चाललेलं आहे, तिची हद्द वाढवणं गरजेचं आहे. नगरपालिकेला जो पैसा येतो फक्त तो नगरपालिका क्षेत्रातच नाही तर नगरपालिकेच्या लगत क्षेत्रामध्ये पण आपण वापरू शकतो आणि तसं आपण वापरलेलं सुद्धा आहे. पण एवढा हे सगळ्या गोष्टी करत असताना आता नवीन नागरीकरण वाढल्यामुळं अनेक समस्या वाढल्या, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची समस्या विजेची आहे. शेतकरी असेल, आजूबाजूच्या गावं असतील, त्यांचे प्रॉब्लेम्स वेगळे आहेत, त्यांना वीज पुरवठा करण्यामध्ये अनेक अडचणी येतात. भविष्यात अजूनही प्रशासकांनी जे आपली आज मीटिंगमध्ये जे चर्चा झाली त्याचे तुम्ही ते लिहूनच घेतले, त्याचे मिनिट्स ऑफ मीटिंग आणि प्रोसिडिंग तयार करा, त्याची एक कॉपी येत्या 2-3 दिवसामध्ये माझ्याकडे द्या. आणि आपली पुढची मीटिंग पुन्हा एकदा आजी माजी नगरसेवक आणि पत्रकार बरोबर पुढच्या महिन्याच्या 18 जुलैच्या गुरुवारी आपण ते घेऊ आणि त्यातून आजच्या मीटिंगमध्ये काय काय प्रगती झाली किंवा जे काय सुचवलं होतं त्यातून काय काय झालं त्याचा पण आपण रिपोर्ट त्या मीटिंगच्या वेळेस घेऊ. अजूनही मी सांगतो, लोकांच्या हितासाठी आणि लोकांच्या समाधानासाठी आपण सगळेजण काम करतोय. प्रशासनातले अधिकारी असतील, पत्रकार असेल, नाहीतर लोकप्रतिनिधी असेल. आपल्याला मिटिंगमध्ये मला एक अत्यंत आनंद वाटला की इथं मिटिंगमध्ये चर्चा करत असताना सकारात्मक चर्चा झाली आणि बाकीची याची त्याची उणी देणी काढण्यापेक्षा आपल्याला पॉझिटिव्ह काय करता येईल याच्या बाबतीत सगळ्यांनी ते फीडबॅक दिले. अजूनही पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत जुन्नर शहरातले नागरिक समाधानी नाहीत. जिथे जिथे आता लिकेज होतंय तिथं गटरचं पाणी मिक्स होऊन काही लोकांपर्यंत येते अशी जी तक्रार आली, तो कुठलाही जरी स्पॉट असला, मी PWDच्या अधिकाऱ्यांना सांगतो, सिमेंटचा किती जरी खर्च आला असला तो खोदा आणि तो नीट करा, त्याच्यावर परत पैसे टाकून आपण ते नीट करू, पण ते दुरुस्त झाला पाहिजे. जिथे जिथे कमी दाबाने पाणी येते तिथं वॉटरचं मॅनेजमेंट करून आपला नवीन त्या पद्धतीने आपण ते करूयात. आणि अजूनही जुन्नर शहर आणि परिसरामधले जे काही काम असेल सगळ्या जाती धर्मातल्या सगळ्याच पक्षाच्या आणि सर्व घटकातल्या लोकांना एकत्रित घेऊन आपण या जुन्नर शहराचा विकास हा चांगल्या पद्धतीने करूया. एक महत्त्वाचा मुद्दा यांनी पण मांडला, तुम्ही पण खाली मांडला की ठीक आहे, आम्ही आता पैसे आणतो, आमचे काही लोक आम्हाला सांगतात की हे करा, इथं निधी द्या. काही इतर पक्षाचे पण जे आता महायुतीमध्ये असतील सत्तेत आहे त्यांच्याकडे तुम्ही पैशाची डिमांड करता, तर ती पैशाची डिमांड आपण कशासाठी करतो याचा जरा भान ठेवा. देतात पैसे म्हणून कशासाठी वापरायचे याला काय अर्थ नाही. काही ठिकाणी वर्षभरापूर्वी रस्ते झाले त्याच्यावरून दुसऱ्यांदा रस्ता होतोय, या कामाला काही अर्थ नाही. जिथं लोकांना गरज आहे तिथे करा आणि नसलच पैसे युटिलाइज करण्यासाठी जागा तर कशाला आणता पैसे, अजूनही शासनाचे घालवायचे, हे सगळ्या गोष्टी करायचे. आणि मी सगळ्यांना जाहीर ठराव लावून सांगतो, कुठलंही काम असेल ते हे दर्जेदार झालं पाहिजे. दर्जेदाराच्या बाबतीत, त्या दर्जाच्या बाबतीत मला कुठल्याही सर्वसामान्य नागरिकांनी जरी तक्रार केली, मी त्या ठेकेदाराची आणि अधिकाऱ्याची गय करणार नाही. अजूनही बरेचसे एक दोन तक्रारी आल्यात, माझा जवळचा ठेकेदार असू, आमच्या जवळचा असू, मी काय सुट्टी देणार नाही. म्हणून त्याचा दर्जा हा अत्यंत चांगला राहिला पाहिजे. आणि दर्जा चांगला न राहता तक्रार येऊन सुद्धा जर बिल काढलं तर त्याच्यावर डिपार्टमेंटल एन्क्वायरी लावून त्याच्यावर पण निलंबनाची अधिकाऱ्याची कारवाई केली जाईल. विभाग प्रमुखांनी इथल्या लोकप्रतिनिधींशी संपर्क असताना तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, आता इथं लगतचा लोकप्रतिनिधी कोण कोण होता, पत्रकार कोण आहे, जेव्हा जेव्हा ते फोन करतील, विशेषतः महिलांना अधिकाऱ्यांना रात्रीचा फोन करू नका, त्यांच्या ऑफिस टाईममध्येच फोन करा. असेल इमर्जन्सी तर 7-8 वाजेपर्यंत ठीक आहे, पण जेव्हा जेव्हा इथं नागरिकांच्या समस्या असेल फोन करतील त्याला लगेच रिव्हर्ट करा, नाही तर 3 दिवस गावाला गेलो आणि फोनच बंद ठेवला हे असं चालणार नाही. महत्त्वाचा ईदचा आत्ता सण होता, काही इश्यूज क्रिएट झाले होते आणि त्या काळात भोळ्यांचा जर फोन बंद असेल तर हे मला चालणार नाही.
सुट्टीवर असले ना, पण तुम्हाला ॲड्रेस केलं पाहिजे ना लोकांना, नेमकी इथं काय होते काय नाही ते द्यायचं सोडून वाऱ्यावर चालणार नाही. मी फक्त 8-15 दिवस बघणार आहे की तुम्ही रिवर्ट करतात का नाही करतात, नाहीतर नियमानुसार कायद्यानुसार सगळ्या विभाग प्रमुखाला junnar शहरामध्ये मुक्कामी ठेवीन मी. ठीक आहे, प्रत्येकाची अडचण असते, वेगवेगळ्या गोष्टी असतात, बरेच जण आहेत तिथं, नाही असे नाही, काही अडचणीमुळे नारायणगावला आहेत, काही चाकणला आहेत, पण कुठं आहेत. तर तुम्ही जर तुमच्या कामात कुसूर केलं तर मी काय कोऑपरेट करणार नाही. विभाग प्रमुख हा जुन्नरमध्येच राहील आणि मी रोज एक माणूस पाठवून बघायला राहतोय का नाही राहत. म्हणून आपण सर्वांनी जशी तुमच्या मागे ताकद उभी करतोय, तुम्हाला सपोर्ट करतोय, तर तुम्ही कर्तव्याची सगळ्यांनी आपली जाणीव ठेवावी आणि चांगलं काम करावं, अशीच मी तुम्हाला सर्वांना नम्रतेची विनंती करतो. तुम्ही सर्वजण उपस्थित राहिलात त्याच्याबद्दल आपलं सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो. आणि कुणीही मनामध्ये काही संकोच न आणता कोणाचा काही जरी प्रश्न असेल ते सांगा, संयुक्तिक असेल ते मांडा. उगाच याचं वाबाडा काढायचं, त्याचं काढायचं, त्याला दाबायचं, हे करायचं, असं कोण करत असेल तर मी त्याला काय एंटरटेन करणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.